अमोल बाबरांचे स्टेटस अन सुहास बाबरांचे पॉइंट ऑफ इन्फॉर्मेशन. विद्यापीठाच्या उपकेंद्राचा तो बारा तासांचा प्रवास. युवा नेते अमोल बाबर हे तसे सोशल मीडियाच्या फारसे फंदात पडत नाहीत, पण काल रात्री अचानक त्यांनी उद्या बघा विधानसभेत असा स्टेटस ठेवला आणि परिसरात एकच उत्कंठा शिगेला गेली. अखेर आज बुधवारी दुपारी विधिमंडळाच्या अधिवेशनात शिवाजी विद्यापीठ खानापूरला होणार असल्याची घोषणा झाली आणि अमोल बाबर यांच्या स्टेटसचा मतितार्थ कळाला. एव्हाना बाबर सेनेने विट्याच्या चौका चौकात जल्लोष साजरा केला आणि या ऐतिहासिक निर्णयाचा आनंद साजरा झाला. आमदार सुहास बाबर यांचे ज्येष्ठ बंधू अमोल बाबर यांनी त्यांच्या सोशल मीडियावर उद्या बघा विधानसभेत हा स्टेटस ठेवल्यानंतर त्यांच्या कार्यकर्त्यांसह सामान्य लोकांच्यात उत्सुकता निर्माण झाली. परंतु याबाबत बाबर निकटवर्तीयांकडून कसलीही कल्पना दिली गेली जात नसल्याने आज बुधवारी सकाळीपासून याची जोरदार चर्चा सुरू झाली. पुन्हा सकाळी बाबर समर्थकांकडून विधिमंडळात एक महत्त्वाची घोषणा होणार असल्याचे सोशल मीडियावर प्रसिद्ध करण्यात आले. त्यामुळे नेमकी कोणती घोषणा होणार याचे कुतूहल निर्माण झाले. अखेर दुपारी बाराच्या दरम्यान विधिमंडळात आमदार सुहास बाबर बोलण्यास उभे राहिले आणि त्यांनी पॉइंट ऑफ इन्फॉर्मेशनद्वारे शिवाजी विद्यापीठाच्या उपकेंद्राचा मुद्दा सभागृहात उपस्थित केला. आमदार गोपीचंद पडळकर यांनीही याच मुद्द्याचा परामर्श घेतला आणि तात्काळ मंत्री चंद्रकांत पाटील यांनी शिवाजी विद्यापीठाचे उपकेंद्र खानापूरला करणार असल्याची घोषणा केली. दरम्यान या सर्व घडामोडीत बाबर समर्थक एकत्र जमले होते. उपकेंद्राची घोषणा होताच त्यांनी एकच जल्लोष केला, घोषणाबाजी केली आणि फटाक्यांची आतषबाजी करत आनंद साजरा केला. याबाबत युवा नेते अमोल बाबर यांच्याशी संपर्क साधला असता त्यांनी या उपकेंद्रात नवीन पदवी अभ्यासक्रम सुरू होणार आहे, उपकेंद्रासाठी एकशे एक्केचाळीस कोटी रुपयांच्या निधीची उपलब्धता होणार आहे, आपल्या परिसराच्या दृष्टीने महायुती सरकारने हा ऐतिहासिक निर्णय घेतला असून त्याचे स्वागत करत असल्याचे सांगितले. आज खानापूरच्या राजकारणातही अमोल बाबर हे स्टेटस बाळगून असतात, तर आमदार सुहास बाबर हे पॉइंट ऑफ इन्फॉर्मेशनने काम करतात. त्यांच्या याच ताळमेळाची चर्चा सुरू होती.